ओबीसीची सभा होत आहे, यासाठी तुमचा विरोध आहे का?
नक्कीच आहे. त्यांना जर यायचंय तर शेतकऱ्याचे अश्रू पुसाव ना, बांधाव जावं, शेतकऱ्याच्या घरात जावं, महापूर आलाय, लोक अडकले, तिथं काहीतरी मदत करायला जावं ना. काही वैयक्तिक त्यांच्या संघटनेच्या समाजाच्या मंत्रिपदाच्या माध्यमातून मदत द्यावी, त्यासाठी यावं. पण ते न करता शेतकऱ्याचे अश्रू न पुसता मराठा आणि ओबीसी वाद कसा लागल आणि मराठ्याचा तो जी आर हैदराबाद गॅजेटचा तो रद्द कसा होईल यासाठी ते येत आहेत. म्हणजे जाणून बुजून मराठा द्वेषाची भावना त्यांची आणि त्या संविधानिक पदावर बसून ते हे सगळं करतायत. त्यांच्या त्या भूमिकेला आमचा विरोध आहे. म्हणून त्यांनी येत असताना एकतर राजीनामा देऊन यावं किंवा त्यांनी शेतकऱ्याला एक लाख मदतीचा जी आर घेऊन यावं, नसता मग त्यांना बीड जिल्ह्यात पाय ठेवू देणार नाही, हा आमचा त्यांना इशारा आहे. भुजबळ महाएल्गार सभेच्या निमित्तानं बीडमध्ये येत आहेत, ते मराठा समाजाला विरोध करायला येत आहेत, हैदराबाद गॅजेटच्या जी आर ला विरोध करायला येत आहेत आणि येत असताना ते मंत्रिपद वर बसून येत आहेत. म्हणून एकतर त्यांनी यायचं तर मंत्रिपदाचा राजीनामा देऊन इथं आलं पाहिजे किंवा शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी Maharashtra तल्या एक लाख रुपयाची मदतीचा जी आर घेऊन इथं आलं पाहिजे, तरच भुजबळाला आम्ही बीड जिल्ह्यात पाय ठेवू देऊ, अन्यथा त्यांना आम्ही बीड जिल्ह्यात पाय सुद्धा ठेवू देणार नाही. आणि जर पोलिसी बळाचा वापर करून पोलिसांचं संरक्षण घेऊन ते आले तर उद्या सकाळी आठ वाजेपर्यंत वाट बघणार आहोत आम्ही. जर ते आलेच तर उद्या सकाळी आठच्या नंतर आम्ही केव्हाही गनिमी काव्याने ते मैदान छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने आणि शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचं नैतिक नाव घेण्याचा आणि त्यांचं विचारावर ते चालत नाहीत म्हणून ते मैदानात खोदून सुद्धा आम्ही त्यांचा निषेध करणार आहोत. आणि वेळ प्रसंगी गनिमी काव्याने भुजबळांना जिथं दिसतील तिथं लोकशाही मार्गाने काळे झेंडे सुद्धा आमचे बांधव दाखवतील. आमच्या समाजाच्या भावना तीव्र आहेत, त्यांनी मराठा समाजाला विरोध न करता धनगर समाजाच्या एसटीच्या आरक्षणासाठी, बंजारा समाजाच्या एसटीतल्या आरक्षणासाठी आणि ओबीसीला सरकारकडून निधी मिळवून घेण्यासाठी यावं, परंतु मराठा देशासाठी जर ते येत असतील शेतकऱ्यांच्या बांधावर न जाता, शेतकऱ्याचे अश्रू न पुसता, आज बीड जिल्ह्यातला, मराठवाड्यातला, Maharashtra तला शेतकरी मरणाच्या अवस्थेत गेलाय. रस्त्यावर पाणी, शेतात पाणी, घरात पाणी शेतकऱ्याच्या, आणि शेतकऱ्याच्या हातात काही राहिलं नसताना जर ते मराठा ओबीसी वाद लावायला येत असतील तर त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाहीत. आणि गनिमी काव्याने आम्ही येणाऱ्या काळात भुजबळांना प्रचंड विरोध करू आणि त्यांची जागा त्यांना दाखवून द्यावी.
मात्र या निर्णयामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो, मात्र याची जिम्मेदारी कोण घेणार?
वेळोवेळी मराठ्यांनी कायदा आणि सुव्यवस्था पाळली, परंतु काही ओबीसीचे नेते आणि भुजबळ जाणून बुजून डायरेक्ट मराठा समाजाला बोलायचं, आरक्षणाला विरोध करायचा, पन्नास टक्केच्या वरच्या आरक्षणाला आणि पन्नास टक्केच्या आतल्याही आरक्षणाला विरोध करायचा आणि मराठा समाजाबद्दल वादग्रस्त वक्तव्य करायचे, संघर्ष योद्धा मनोजदादाबद्दल वादग्रस्त वक्तव्य करायचे आणि एक तेढ निर्माण करायची आणि ओबीसीचा मीच कसा नेता आहे हे दाखवून देण्याची स्पर्धा भुजबळ, हाके, वाघमारे आणि अन्य नेत्यात लागली आणि प्रत्येकाला ओबीसीचा नेता व्हायचंय. त्याच्यामुळे ते जाणून बुजून मराठा समाजावर खालच्या भाषेत टीका करतात, मनोजदादावर खालच्या भाषेत टीका करतात, म्हणून आमचा त्यांच्या या भूमिकेला विरोध आहे.
मराठा समाजाच्या आरक्षणाला त्यांनी विरोध करू नये, आम्ही त्यांना विरोध करणार नाही. परंतु मनोजदादा आणि मराठा समाजाला त्यांनी विरोध केला तर जशास तसं उत्तर देऊ. वेळ प्रसंगी गनिमी काव्याने त्यांना काळे झेंडे सुद्धा आम्ही दाखवू आणि त्यांना बीड जिल्ह्यात पाय सुद्धा ठेवू देणार नाही, हे त्यांनी लक्षात ठेवावं. बीड जिल्ह्यातला मराठा समाज अत्यंत आक्रमक झाला असून मराठा समाजाच्या प्रश्नावर त्यांनी एकतर राजकारण करू नये, शेतकरी आणि मराठ्यासाठी सकारात्मक वागावं, अन्यथा त्यांना जशास तसं उत्तर द्यायला आम्ही तयार आहोत.
एकीकडे रेड अलर्ट बीड जिल्ह्यासाठी दिलेला.